अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, रात्रीचा अंधार सर्वांना सारखाच दिसतो, पण तो सर्वांसाठी सारखा नसतो. काहींसाठी तो थकव्याचा आच्छादन असतो, तर काहींसाठी तो चिंतेचा ढग असतो. पण ज्या आत्म्यांना झोपण्यापूर्वी देवाचे नाव त्यांच्या ओठावर उच्चारले जाते आणि ते त्यांच्या श्वासात फुंकले जाते आणि त्यांच्या चेतनेला काही अदृश्य अतुलनीय प्रकाशांच्या स्वाधीन केले जाते. रात्र म्हणजे केवळ अंधार नाही, ती एक दिव्य प्रवेशद्वार बनते. जेव्हा जीवनाच्या धावपळीत, चिंतांनी, त्रासांनी आणि दुःखाने थकलेले मन अंथरुणावर पडते, तेव्हा ते केवळ शरीराला झोपवत नाही, तर ते शांतीचा शोध सुरू करते. आणि त्या शोधाचे सर्वात सुंदर उत्तर तेव्हा मिळते जेव्हा आपण झोपण्यापूर्वी डोळे बंद करून राम राम ओम नमः शिवाय असे नाव जपतो. ही कृती किती सोपी वाटते याचा विचार करा, पण जर हा जप सवय बनला तर तो सवयीपेक्षा जास्त बनतो. ते जीवनाचा मार्ग बदलते. जेव्हा एखादी व्यक्ती परमेश्वराचे नाव जपताना झोपी जाते, तेव्हा ती केवळ झोपलेली नसते, तर ती एका अदृश्य प्रवासाला निघालेली असते. आणि हा प्रवास झोपेचा नसून आत्म्याचा आहे, शांतीचा, प्रकाशाचा, देवाच्या उपस्थितीचा. तर महान गुरु परमहंस योगानंद म्हणाले की ज्याप्रमाणे अंधारलेल्या मातीत गाडलेले बीज अंकुरते, त्याचप्रमाणे रात्रीच्या अंधारात देवाचे नाव जपल्याने आत्म्यात प्रकाशाचे बीज पेरले जाते. आणि हे काही सामान्य विधान नाही, ते जीवनाचे मूक रहस्य आहे. झोपण्यापूर्वी आपण काय विचार करतो, आपण कोणत्या भावनेत स्वतःला बुडवतो, ते आपल्या स्वप्नांची दिशा ठरवते. जर आपण रागावलो, काळजीत किंवा घाबरलो, तर आपली झोपही तितकीच अस्थिर, अस्वस्थ आणि भयावह असते. पण जर आपला शेवटचा विचार, शेवटची भावना, शेवटची कल्पना देव असेल, ज्याच्या मांडीवर संपूर्ण विश्व आहे, तर ती झोप कशी असेल याची तुम्ही कल्पना करा. ती अजिबात झोप नव्हती, तर एक समाधी होती, एक मूकपूजा, एक अदृश्य प्रवास जो आत्म्याला हळूहळू उच्च उंचीवर घेऊन जातो. हा सामान्य आध्यात्मिक सल्ला नाही, तो एक इशारा आणि दररोज रात्री तुमच्या पलंगावर तुमची वाट पाहणाऱ्या देवत्वाला आमंत्रित दोन्ही आहे. जर तुम्हाला हे रहस्य खरोखर समजले असेल तर तुम्ही देवाचे नाव तुमच्या झोपेचे प्रवेशद्वार बनवते. तर माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येक रात्र तुमची प्रार्थना बनेल आणि प्रत्येक स्वप्न एक दैवी संदेश बनेल. म्हणून आज रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा तुमचा मोबाईल तुम्ही दूर ठेवा, दाराबाहेर चिंता सोडा आणि नंतर तुमचे हृदय, तुमचा श्वास फक्त एकाच नावाने भरा. त्याला हाक मारून तुम्ही झोपी जाता, कारण त्या क्षणी तुम्ही फक्त झोपलेले नसाल, तुम्ही देवाच्या मांडीवर विश्रांती घेत असाल. ती शुभ रात्र नसेल तर एक चांगली तुमची यात्रा असेल. तर मित्रांनो, हे फक्त नामजप करण्याबद्दल नाही, तर ते त्या नामात पूर्णपणे विलीन होण्याबद्दल आहे.
ते त्या दिव्य नामाच्या स्पंदनाला तुमच्या अंतरात प्रवेश करू देण्याबद्दल आहे. जसे आपण नामजप करतो तसे आपले श्वास खोलवर जातात आणि चेतना स्थूल ते सूक्ष्म अशी प्रगती करत असते. तेव्हा एक अनोखा प्रवास सुरू होतो, झोपेचा नाही तर आत्म्याच्या पलायनाचा. जेव्हा तुम्ही देवाचे नाव जपत झोपी जाता तेव्हा तो तुमच्या स्वप्नांचा रक्षक बनतो. आता तुम्ही कल्पना करा की जेव्हा देव स्वतः तुमच्या झोपेचा द्वारपाल बनतो तेव्हा कोणती नकारात्मक ऊर्जा, कोणती भीती, कोणती चिंता तुमच्या जवळ येऊ शकते. विज्ञान म्हणते की झोपेपूर्वीचा शेवटचा विचार तुमच्या अवचेतन मनात 8 तास सक्रिय राहतो. अध्यात्म सांगते की जर तो शेवटचा विचार देवाबद्दल असेल तर आत्मा झोपेच्या वेळीही ध्यान करत राहतो. म्हणून देवाचे नाव घेत झोपणे ही केवळ एक आध्यात्मिक सवय नाही, आत्म्याला देवाशी जोडण्याचा हा एक अत्यंत सोपा आणि खरा मार्ग आहे. तर बघा, बरेच लोक म्हणतात की त्यांना देवाचे नाव जपण्यासाठी वेळ मिळत नाही. दिवसभराची धावपळ, काम, कुटुंब आणि जबाबदाऱ्या या सर्व गोष्टी अर्थपूर्ण आहेत. पण रात्रीचा तो शांत क्षण जेव्हा सर्व काही थांबते, दिवे विझतात आणि जग अगदी शांत होते, तो एक क्षण असतो जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये खोलवर जाऊ शकता. तर तुम्ही ते पवित्र क्षण तुमच्या मोबाईल स्क्रीनवर गमावाल, काळजीच्या गोंधळात वाया घालवाल की तुम्ही त्या क्षणाला समर्पित कराल? असे नाव जे तुम्हाला झोपेतही जागे ठेवेल. तर आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते की तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवाचे नाव जपता का? कारण झोप ही एक छोटीशी मृत्यू आहे. ज्याप्रमाणे मृत्यूच्या वेळी आत्म्याची स्थिती त्यांची हालचाल ठरवते, त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी मनात येणारे विचार आपल्या आत्म्याला दुसऱ्या दिवशी सकाळी जाण्यासाठी ऊर्जा प्रदान करतात. मी एकदा एका साधकाच्या आत्मचरित्रात वाचले होते की मी नामजप करत झोपी गेलो, मला स्वप्नात माझे गुरु दिसले. त्यांनी माझ्या कपाळावर हात ठेवला आणि ते मला म्हणाले की आज तुम्ही खरोखर मला तुमच्या हृदयात बोलवले आहे. ही तर कथा नव्हती, ती त्या साधकाचा एक खरा अनुभव होता आणि हजारो लोक हे अनुभवतात, कारण नावामध्ये शक्ती असते. आणि जेव्हा आपण झोपण्यापूर्वी पूर्ण भक्तीने ते नामस्मरण करतो तेव्हा त्याची शक्ती आणखी खोलवर प्रतिध्वनित होते. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की काही सकाळी असे असतात की जेव्हा आपण अलार्म घड्याळाशिवाय उठतो आणि आपण जागे होताच आपल्याला आत एक प्रकाश, शांत, गोड अशी भावना जाणवते. हे तेव्हा घडते जेव्हा मन रात्री स्थिर असते, आत्मा आपला शांत असतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा रात्रीचा शेवटचा विचार हा देव असतो. अशा सकाळी फक्त सूर्यप्रकाश आणत नाही तर ते आत प्रकाशसुद्धा आणतात. परंतु हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की नामस्मरण करणे हे केवळ ओठांचा आवाज नाही, ही एक सवय किंवा दैनंदिन काम नाही, ती एक हाक आहे. जसे बाळ आपल्या आईला शोधते, जेव्हा आपण अंथरुणावर झोपतो आणि देवाला हाक मारतो तेव्हा आपला आत्मा नवजात बाळासारखा त्या मांडीचा शोध घेतो जिथे तो पूर्णपणे विश्रांती घेऊ शकतो. आणि तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येकाला ती आलिंगन मिळू शकते. हा खरी असायला हवी. आता तुमच्यापैकी काही जणांना असं वाटेल की मी दररोज परमेश्वराचे नाव घेऊन झोपतो, तरीही कोणताही चमत्कार घडत नाही. तर स्वतःला तुम्ही हा प्रश्न विचारा की तुम्ही ते नाव धीराने आणि गांभीर्याने घेतले का, की सवयीमुळे तुम्ही ते लोरीसारखे पुन्हा पुन्हा करत झोपी गेलात? कारण नामाचा जप म्हणजे ते अनुभवणे. जोपर्यंत तुम्ही ते अनुभवत नाही तोपर्यंत चमत्कार वाट पाहत नाही. प्रत्येक मंत्र, प्रत्येक नाव एक विशिष्ट ऊर्जा जागृत करते. ओम जप करण्यासारखे ते फक्त एक आवाज नाही, तर ते तुमच्या मणक्यापासून तुमच्या डोक्याच्या वरच्या भागापर्यंत ऊर्जा जागृत करू शकते. तुम्ही कल्पना करा, जर तुम्ही दररोज या कंपनाने झोपला तर एक दिवस तुमचे संपूर्ण शरीर गतिमान ध्यान बनू शकते. तुमचे जीवन स्वतःच एक आध्यात्मिक साधना बनेल. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यासाठी तुम्हाला कोणताही खर्च, बाह्य तयारी, मंदिर भेटी, विशेष जपमाळ किंवा यंत्र लागणार नाही. तुम्ही फक्त झोपा, डोळे बंद करा आणि नामात मग्न व्हा. नामाचा जप करताना तुम्हाला झोप येते आणि हा अदृश्य योग आहे जो दृश्यमान किंवा ऐकू येत नाही, परंतु आतून सर्व काही बदलतो. जर तुम्हाला देवाला शोधायचे असेल तर तुम्ही त्यांचे स्मरण करताना त्यांच्यात मग्न व्हावे. आणि जर तुम्हाला त्या विसर्जनासाठी वेळ निवडायची असेल तर झोपण्यापूर्वीचा वेळ हा सर्वात पवित्र असतो. ही फक्त काही पुस्तकी ओळ नाही, तर ती दररोज रात्री अनुभवायची एक गोष्ट आहे. जेव्हा आत्मा नामात मग्न होतो तेव्हा झोप ही केवळ शरीराची गरज बनते, आत्म्याची नाही. जे अंथरुणावर झोपतात आणि देवाचे नाव घेतात ते हळूहळू अशा स्थितीत पोहोचतात जिथे शरीर विश्रांती घेते, परंतु चेतना ही सतर्क असते. आणि ही अवस्था ही सामान्य नाही, ही तीच खोली आहे जिथे योगी समाधी जवळ पोहोचतात. आता प्रश्न असा उद्भवतो की सामान्य व्यक्ती कठोर तपस्या किंवा गुहामध्ये ध्यान न करता ही अवस्था प्राप्त करू शकते का? तर हो. जर त्यांनी दररोज रात्री नामस्मरण करून झोपण्याची साधी सवय लावली तर प्रत्येक रात्र ही आत्म्याला हळूहळू या जगाच्या बंधनातून मुक्त करण्याची संधी असते. दिवसभराच्या कामानंतर, चिंता आणि थकल्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री अंथरुणावर झोपता तेव्हा तुमच्यासमोर दोन मार्ग असतात. पहिला म्हणजे जिथे मन भीती, ताण, पश्चाताप आणि अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेले असते, आणि दुसरा जिथे तुम्ही तुमचे सर्व ओझे सोडून देता आणि फक्त एका नावाच्या मदतीने तुमचे अंतर्मन देवाच्या चरणी अर्पण करता. आणि हा दुसरा मार्ग आतील गुप्त दरवाजे उघडतो, ज्याच्या मागे झोपेतील आध्यात्मिक प्रवास आपला सुरू होतो. जे लोक वर्षानुवर्षे नामस्मरण करत असतात त्यांची स्वप्ने बदलतात, त्यांना देवतांचा सामना करावा लागतो, त्यांच्या भूतकाळातील जीवनाची झलक मिळते आणि किंवा कधीकधी त्यांचे गुरु देखील त्यांना दिसतात.
त्यांच्यासाठी झोप ही केवळ विश्रांतीपेक्षा जास्त असते, तर देवाशी, विश्वाच्या रहस्याची ती संवाद साधत असते. आणि हे सर्व कसे शक्य आहे? फक्त अंथरुणावर पडून आणि नामस्मरण करताना झोपण्याच्या साध्या दैनंदिन सवयी हे कसं शक्य होईल? तर तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की जेव्हा मन खूप शांत असते तेव्हा विचार देखील मंदावतात आणि जेव्हा विचार मंदावतात तेव्हा शेवटचा विचार ही आतली दिशा ठरवतो. जर तो शेवटचा विचार हा राम, ओम नमः शिवाय असे देवाचे कोणतेही जर पवित्र नाव असेल तर तुम्ही समजून घ्या की तुमचा आत्मा त्याच प्रवाहात वाहत आहे जो शेवटी त्याला परमात्म्याकडे घेऊन जाईल. नाव हे फक्त एक शब्द नाही, हे विश्वाच्या शक्तीचे बीज आहे. जेव्हा तुम्ही हे बीज तुमच्या हृदयात पेरता तेव्हा ते तुमच्या संपूर्ण शरीरात एका कंपनाच्या रूपात पसरते आणि जेव्हा तुम्ही दररोज रात्री भक्ती आणि सुसंगतेने त्यांचा जप करता तेव्हा ते बीज अंकुरते आणि आत्म्याला ज्ञानाकडे घेऊन जाते. तुम्हाला कदाचित बदल लगेच दिसणार नाही, परंतु आतून परिवर्तन आधीच सुरू झाले आहे. अनेक साधकांनी असे नोंदवले आहे की जेव्हा त्यांनी दररोज रात्री नामजप करताना झोपण्याची सवय लावली तेव्हा त्यांच्या आयुष्यात त्यांच्यामध्ये एक शांततापूर्ण बदल होऊ लागला. त्यांचा रागराग करणं त्यांचं कमी झालं, त्यांचे निर्णय अधिक स्थिर झाले, त्यांचे नाते अधिक धीर धरले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवाबद्दल एक गोड आकर्षण निर्माण होऊ लागले. आणि हे सर्व काही योगायोग नाही, हा त्या रात्रीच्या ध्यानाचा परिणाम आहे. तुम्हाला ते लक्षात येणार नाही, परंतु प्रत्येक रात्री तुम्ही तुमच्या अवचेतनाला एक संदेश पाठवत आहात की हे प्रभू, मला तुझ्या नावाने विश्रांती दे. आणि जेव्हा तू या भावनेने झोपतोस तेव्हा तू तुझ्या जाणीव आणि अवचेतनमध्ये एक पूल निर्माण करतोस आणि हा पूल एके दिवशी आत्म्याला दुसऱ्या बाजूला घेऊन जातो, जिथे फक्त शांती, फक्त प्रेम आणि फक्त देव असतो. एक गोष्ट जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे की जे खरोखर ही सवय अंगीकारतात त्यांच्यासाठी स्वप्ने केवळ भ्रम नसून देवी संवाद बनतात. सामान्य लोक स्वप्नांना निरर्थक कल्पना मानतात, तर साधक त्यांना ती चिन्हे मानतात. कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण करताना झोपता तेव्हा मन इतके शुद्ध होते की येणारी स्वप्ने बाहेरून येत नाही, तर ती आतून येणाऱ्या एखाद्या शुद्ध स्त्रोतातून येतात. कधीकधी ही स्वप्ने ही पूर्वसूचना देखील देतात, येणाऱ्या आव्हानांचे, संधीचे किंवा निर्णयाचे संकेत देतात. काही साधकांना स्वप्नातही निर्णय घेण्याची क्षमता अनुभवली आहे. जणू काही आतून कोणीतरी म्हणत आहे की या मार्गाने तुम्ही जाऊ नका, वेळ आली आहे, हे काम तुम्ही चालू करा. हा एक अनुभव हा काही सामान्य नाही, पण रात्रीच्या वेळी देवाच्या सावलीत विसावलेला आत्मा हळूहळू या अनुभवांना पात्र बनतो. बरेच लोक कधीकधी विचार करतात की मला माहीत नाही की लोक माझ्याकडे का पाहत आहेत, माझा चेहरा सारखाच आहे, माझे कपडे काही खास नाही, तरीही हे आकर्षण का? तर प्रत्यक्षात जे पाहत आहेत ते तुमचे बाह्य स्वरूप पाहत नाहीत, ते तुमच्या आतील आभाकडे पाहत आहेत, जे नकळतपणे रात्रभर परमेश्वराच्या नामात मग्न असलेल्या आत्म्यापासून बाहेर पडू लागते. आता इथे एक गोष्ट आहे की जी तुम्हाला खोलवर धक्का देऊ शकते. वर्षानुवर्षे परमेश्वराचे नाव जपणारे साधक हळूहळू त्यांच्या शरीरात एक विशेष ऊर्जा स्थिती प्राप्त करतात आणि जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तो भीतीने येत नाही, तर तो अंधार आणत नाही, तर प्रकाशाचा पूल बनतो. कारण जसे तुम्ही दररोज रात्री झोपता तसेच एक दिवस तुम्ही मृत्यूमध्ये प्रवेश कराल. प्रत्येक रात्रीची झोप ही त्या अंतिम प्रवासाची एक प्रकारची तयारी असते. आणि जर तुम्ही दररोज रात्री देवाचे नाव घेऊन डोळे बंद केले तर एक दिवस जेव्हा तुम्ही शेवटच्या वेळी डोळे बंद कराल तेव्हा ती देवाच्या नावाने देखील असेल. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला खरंच माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.